बाप्पाला विनंती केली की 2 दिवस पावसाला जरा उसंत दे, कारण आम्हाला 2 दिवस अष्टविनायकाचं म्हणजे तुझंच दर्शन घ्यायचं आहे. तरी देखील बाहेर चिंबचिंब पाऊस पडतच होता आणि समोर असलेलं तलाव पूर्णपणे काठोकाठ भरलं होतं आणि आमच्यासोबत असणारी सगळी मंडळी इकडे तिकडे पसरली होती. प्राचीन काळी पाली या गावामध्ये एक कल्याण नावाचे प्रसिद्ध व्यापारी होते. त्यांचा मुलगा बल्लाल. या बल्लालाने एके दिवशी त्याच्या सगळ्या मित्रांना घेऊन गणपती बाप्पाच्या पूजा करायला सांगितले. गणपती बाप्पाची पूजा करत असताना ते त्या पूजेमध्ये एवढे मग्न झाले की ते घरी गेलेच नाही. त्यांच्या सगळ्या पालकांनी कल्याणाकडे जाऊन बल्लालाची तक्रार केली. मग संतप्त कल्याण बल्लाळाला शोधण्यासाठी बाहेर पडला. बल्लाल भेटल्यानंतर त्याने बल्लाळाला खूप मारहाण केली आणि ती मूर्ती फेकून दिली. मग गणपती बाप्पा बल्लाळाला प्रसन्न झाला. बल्लाळाच्या सगळ्या जखमा बऱ्या केल्या आणि त्याला आश्वासन देखील दिले की मी तुझ्याच नावाने येथे राहून सगळ्या भक्तांना आशीर्वाद देत राहील. तर अशी होती पौराणातली छोटीशी कथा.